रामकृष्ण हरी. तर आज आपण सुरू करत आहोत श्री गुरूचरित्र कथासार अध्याय सदतीसावा. आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की गृहता गृहस्थाश्रम मधील आचार धर्म. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. नामधारक सिद्धाला म्हणाले, हे मुने. त्यानंतर श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या विप्राला आणखी काय सांगितले? सिद्ध म्हणाला, त्यानंतर श्री गुरूंनी त्याला ब्राह्मणाने गृहस्थाश्रमात कसे आचरण ठेवावे त्यावर सविस्तर निरूपण केले. त्याविषयी थोडक्यात माहिती सांगतो. ब्राह्मणाने गृहस्थाश्रमात असताना आपल्या घरात जळणाची लाकडे, दिव्यमणी, तूप, तीळ, कृष्णाजीन, लोकरीची वस्त्रे व काळे मांजर या गोष्टी संग्रही ठेवाव्यात. सारस पक्षी व धेनू पाळावी. त्याच्या गृहात स्वतंत्र देवघर असावे. देवपूजेचे सर्व साहित्य असावे. देवघर स्वच्छ असावे. तेथे रांगोळी घालावी. उत्तम आसनावर बसून घरातील देवांची भावभक्तीने नित्य पूजा करावी. उत्तम आसनावर बसून घरातील देवदेवांची नित्य पूजा करावी. उदक, अग्नी, मानस, सूर्य, स्थंडिलिस थंडिलस्थ, प्रतिज्ञ, प्रतिमा, यज्ञ, धेनू, ब्राह्मण, गुरु, शालिग्राम ही सर्व विष्णूच्या अधिष्ठाने आहेत. त्यांची गुरुच्या आज्ञेनुसार विधियुक्त पूजा करावी. देव शास्त्रदृष्टीने योग्य दिशेस ठेवावे. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला प्राणायाम, अंगन्यास, ध्यान, देवपूजेच्या साहित्याची मांडणी, आवाहन, अभिषेक, मंत्रोच्चार यासह षोडशोपचारे पूजन कसे करावे याचा सर्व विधी नीट समजावून सांगितले. फुलांचे प्रकार, देवपूजेसाठी कोणती फुले घ्यावीत, कोणती फुले घेऊ नयेत, कोणत्या देवाला कोणती फुले वाहावीत, कोणती वाहू नयेत, पुष्पार्चनाची कोणती फुले आहेत ते सांगितले. नमस्कार कसा करावा, केव्हा करावा, केव्हा करू नये, कोणाला करावा, कोणाला करू नये, कोण वंदनीय आहेत ते सांगितले. देवाला कसे संतुष्ट करावे, देवाची प्रार्थना कशी करावी, पूजा विसर्जन कसे करावे ते सांगितले. वैश्वदेवाचा विधी, अन्नदानाचे महत्व, अतिथीचे स्वागत कसे करावे, अतिथीच्या सेवेने काय पुण्य लाभ होतो, अतिथीची उपेक्षा केल्याने काय होते, भोजन करताना कोणते नियम पाळावे, मंडल कसे करावे, कोणत्या देवतांचे स्मरण करावे, कोणत्या दिशेला तोंड करून बसावे, ब्राह्मणाचे भोज.
कोणत्या दिशेला तोंड करून बसावे, भोजनाचे पात्र कोणत्या धातूचे असावे, पत्रावळीसाठी कोणत्या वृक्षाची पाने घ्यावीत, कोणती पर्णे निषिद्ध आहेत ते सांगितले. मग आपोषण, चित्राहुती, प्राणाहुती, मौन याविषयी सांगून कसे जेवावे, किती वेळात जेवावे, जेवताना किती घास घ्यावेत, घास किती मोठा असावा, कोणाच्या संगतीत जेवावे, जेवताना कसे बसावे, कसे बसू नये, कोणत्या स्थानी जेवू नये, जानवे कसे ठेवावे, अन्न उष्टे कधी होते, जेवताना प्रदीप का प्रदीप्त ठेवावा, स्वस्त्रीसाठी अन्न अवशिष्ट न ठेवल्यास कसा दोष लागतो, यावर यथार्थ यथार्थ विवेचन केले. पाणी कसे प्यावे, कसे पिऊ नये, कोठले पाणी प्यावे, कोठले पिऊ नये, कोणत्या ठिकाणी पाणी पिऊ नये, जेवताना कोणते वस्त्र नेसावे ते सांगितले. जेवले जेवल्यावर आधी चूळ भरावी चूळ भरावी, मग हात धुवावे, मुख प्रक्षालन करावे, दात घासावे असा क्रम सांगितला. काय खावे, काय खाऊ नये, तिथी, वारी, दिवसा, रात्री कोणते अन्नपदार्थ निषिद्ध असतात, कोणते वर्ज्य असतात ते सांगितले. पर्जन्य काळी कोणते पाणी धोक्याचे असते, कोणते शे अन्न शिळे असते, कोणाच्या स्पर्शाने अन्न अग्राह्य होते, तांबूल कोणी भक्षण करावा, कोणी करू नये, गुणदोष काय आहे, तांबूल तयार करताना पान कसे घ्यावे, तांबूल व सुपारी यांचे गुणदोष काय आहेत, भोजनानंतर काय करावे, झोपण्याची खाट कशी असावी, ती कोणत्या लाकडाची असावी, ती विणण्याचे शुभ मुहूर्त व शुभ वार कोणते, त्याची काय फळे आहेत, कोठे कसे निजावे, कोठे निजू नये, रात्री शयन करताना कोणती वस्त्र स्तोत्रे म्हणावी, स्त्री संग केव्हा करावा, केव्हा करू नये, स्त्री संग करताना कोणती काळजी घ्यावी, स्त्री संघाच्या वेळी पती आणि पत्नी यांच्या मानसिकतेचा गर्भावर काय परिणाम होतो वगैरे सूक्ष्म विचारही सांगितला. श्री गुरु त्या ब्राह्मणाला म्हणाले, बाबा रे, अशा प्रकारे गृहस्थाश्रमात विवेकयुक्त, सुविचारपूर्वक व शास्त्रविधीला अनुसरून वागणारा मनुष्य देवांनाही वंद्य होतो. त्याला धन, मान, यश, सिद्धी, आयुष्य, आरोग्य, उत्तम संतती याचा लाभ होतो. ते ऐकून ब्राह्मणाने श्रीगुरूंचे कृतज्ञतेने पाय धरले व म्हणाला, स्वामी, आपण खरोखरच उद्धार करते आहात. आपण मला ज्ञान दिले, माझे अज्ञान दूर केले, मी धन्य झालो. या पुढेही अशीच कृपादृष्टी ठेवा. तो मान तो त्याचा मनोभाव जाणून श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्याला आशीर्वाद दिला. म्हणाले, विप्रा, आता तुला भिक्षा मागावी लागणार नाही. तुझे सर्व मनोरथ पूर्ण होते. तू सुखात राहशील. तुझी मुले बाळे सिद्ध आनंदात राहतील. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की त्याच्या श्रवण पठणाने अज्ञानाचे निरसन होऊन मनुष्य ज्ञानी होतो. त्याला सर्व अभिष्ट प्राप्त होते, त्याचे कल्याण होते.
अध्याय सदतीसावा अध्याय सदतीसावा समाप्त. लवकरच आपण अध्याय अडतीसावा घेऊन येत आहोत. तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसाठी डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी.